बाळका काढा दाव दे काय काय व्हिडिओ बाळका काढा दाव दे बाळका काढा दाव दे फटाफट बाळका काढा दाव दे फक्त काय बाळका काढा दाव दे बाळका काढा दाव दे काय व्हिडिओ बाळका काढा दाव दे बाळका काढा दाव दे फटाफट हं डीम होता ते खूप बघायला चल चल पुन्हा एकदा भीषण अपघात झालाय पाच जण गेले दोन जण गंभीर जखमी आहेत त्याच पुलाच्या ठिकाणी तीच जागा काय सांगाल बघा हाच तो पूल आहे की ज्यासाठी आम्ही आंदोलन केलं आणि इथे इंजिनियरला बांधला होता दीड महिना आम्हाला प्रशासनाने जेलमध्ये टाकलं आज परिस्थिती बघा आज पाच लोक इथं मयत झालेले आहेत एक गंभीर जखमी आहे अशी ही परिस्थिती आहे आणि रोज इथं अपघात आहे आमचे हे सगळे रेस्क्यू टीमचे सगळे लोक इथं सकाळी पाच वाजल्यापासून आहेत त्यांच्या तोंडच तुम्ही तर ऐकात म्हणजे काय परिस्थिती ही या शासनाला कळेल सकाळी सांगतात काय नेमकी परिस्थिती होती आता मी साडेपाच वाजता बरोबर आलो तर अशा आहे की खाली जायला जागा नाही आहे क्रेनशिवाय पर्याय आणि आतमध्ये जे प्रवास होते सात ते सात जण होते ते अडकलेले होते शेवटीला क्रेन बनवायला लागली त्यानंतर बाकीचे सगळे नंतर मग पब्लिक आले क्रेनच्या सहाय्याने पहिले गाडीवरती घेऊन नंतर मग पावड्या चला